नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ढोकळा. तर बघूया ढोकळा रेसिपी. चला तर मग. एका पातेल्यामध्ये दोन वाट्या रवा घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच वाटीने बेसन पीठ एक वाटी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दोन चम्मच साखर आणि थोडीशी एक्स्ट्रा आणखी साखर टाकलेली आहे. दोन पळी तेल, चवीनुसार मीठ आणि थोडी चिमूटभर हळद टाकलेली आहे. तसेच यात आंबटपणा जास्त येण्यासाठी सायट्रिक ॲसिडचा वापर केलेला आहे. मराठीमध्ये त्याला लिंबूसट म्हणतात, ते तुम्ही वापरू शकता. जर ताक आंबट असेल तर ते वापरण्याची गरज नाही. आणि हे ताकाने भिजवायचं आहे. हे जास्त पातळ करायचं नाही, थोडं घट्टच राहू द्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा व्यवस्थित बस बनेल. कारण की जास्त पातळ झालं की ते लवकर शिजत नाही आणि त्याला स्पंज पण व्यवस्थित येत नाही. कारण का हा आपला इन्स्टंट ढोकळा आहे, याला काही भिजत वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. त्याच्यामुळे ते व्यवस्थित भि मिक्स करून घ्यायचं. आणि आता कुकरमध्ये मी पाणी तापवायला ठेवलं आहे आणि पातेल्याला, कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. पाणी चांगलं व्यवस्थित गरम झालं की त्यात मग मी कुकरचं भांडं ठेवून त्यामध्ये ते मिश्रण ओतणार आहे. पाणी व्यवस्थित गरम व्हायलाच पाहिजे, कारण की नंतर मग ते ढोकळा शिजायला प्रॉब्लेम येतो आणि त्याला व्यवस्थित स्पंज येत नाही. आणि आता जेव्हा आपण ढोकळा ढोकळ्याचं मिश्रण कुकरमध्ये टाकणार असेल तेव्हाच अर्धा चम्मच बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा त्यामध्ये मिक्स करून लगेच कुकरला टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या ढोकळ्याला व्यवस्थित स्पंज येतो. आता हे मी भांडं ठेवलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण मी त्यामध्ये ओतून घेणार आहे. आणि कुकरचं झाकण लावून याला अर्धा तास तसंच कमी आचेवर किंवा मीडियम आचेवर ठेवणार आहे. तर तोपर्यंत बघूया.
आता हा अर्धा तास झालेला आहे, ढोकळा बघितला आहे, त्यात मी चाकू टाकून बघितला, तो चिटकत नाही, त्याच्यामुळे तो व्यवस्थित झाला. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, त्याच्यात जिरा मोहरीची फोडणी दिली आहे. नंतर हिरवी मिरची, कढीपत्ता त्यात टाकलेला आहे. जिरा मोहरी व्यवस्थित फुटू द्यायची. जर ती जिरा मोहरी फुटली नाही तर त्याचा टेस्ट व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे जिरा मोहरी व्यवस्थित तडतड अशी उडू द्यायची. त्याच्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून एक चम्मच किंवा तुमच्या चवीनुसार थोडी जास्त साखर टाकून, मीठ टाकून त्यात थोडं पाणी ओतायचं, जेणेकरून ते व्यवस्थित विरघळेल आणि थोडं गार झाल्याच्यानंतर आपल्या ढोकळ्यात टाकायचं. हा झालेला ढोकळा बघा कसा व्यवस्थित फुललेला आहे आणि मोकळा झालेला आहे. तर बनवून बघा ढोकळा आणि मला सांगा कसा झाला. इन्स्टंट आपला लगेच एक तासात तयार होणारा ढोकळा, काही भिजवायची गरज नाही. तर चला करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.